तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो बघा, आता शेतकरी बांधवांसाठी आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे की आता आपल्या सोन्याचा दिवस उगवणार आहे. बघा मित्रांनो, आता सोन्याचा दिवस उगवणार आहे. आता बघा, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हा सातवा हप्ता असे तब्बल आता चार हजार रुपये आज सकाळपासून आपल्या खात्यामध्ये हे जमा होऊ लागले आहेत. बघा, आता विश्वास ठेवा मित्रांनो, हे खरं आहे. बघा, आपल्याला मा आपल्या महाराष्ट्रातील या बारा जिल्ह्यांमध्ये आणि या नऊ प्रमुख बँकामध्ये हे पैसे आता धडाधड येऊ लागले आहेत. तर मित्रांनो बघा, आता ते कोणते नऊ बँक आहे आणि कोणते ते बारा जिल्हे आहे, संपूर्ण आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. बघा, ते कोणत्या जिल्ह्यातील पैसे जमा होऊ लागले आहे. बघा, आताची आनंद आनंदाची लाट आहे. बघा, खात्यात पैसे जमा ही केवळ घोषणा नाही, तर आपल्या राज्य सरकारने स्वतः यादी जाहीर केलेली आहे. बघा मित्रांनो, आज सकाळपासूनच या नऊ बारा या बारा जिल्ह्यांमध्ये आणि या नऊ बँकेमध्ये आपल्याला घामाचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत. बघा, ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहेत आणि त्यांना तर आता सकाळपासूनच हे चार हजार रुपये जमा झाल्याचे मॅसेजसुद्धा येऊ लागलेले आहेत. बघा मित्रांनो, कल्पना करा, तो मेसेज पाहिल्यावर किती आनंद होत असेल तुम्हाला. तर बघा मित्रांनो, आता कोणते ते बारा जिल्हे आहे आणि कोणते ते नऊ बँक आहे, संपूर्ण डिटेल्स आज आपण या मी मी तुम्हाला माहिती सांगणार आहोत. तर तुम्हाला लाईव्हसुद्धा दाखवणार आहोत मित्रांनो. तर बघा, आता आपल्या लाडक्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्वतः आदेश दिले आहेत की आता हे जे चार हजार रुपये हे टप्प्याटप्प्याने आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. बघा, आज आता या बारा जिल्ह्यांमध्ये, उद्या बारा जिल्ह्यांमध्ये आणि परवा ठरलेल्या बारा जिल्ह्यांमध्ये असे तीन दिवसात आता आपल्याला राज्यातील प्रत्येक गरजू शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पोहोचतील. सकाळी आपल्याला मोबाईलवर खात्यात पैसे जमा झाले आहेत. बघा, असा मेसेज आप आल्यावर किती बघा असा मेसेज आल्यावर आता मिळणारा आनंद अनिवार्य आहे. बघा मित्रांनो, बघा, आज सर्व शेतकऱ्यांना आज सकाळपासून हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना सुद्धा पैसे जमा झालेले आहे. जर तुमचे या बारा जिल्ह्यांपैकी जर तुम्ही बारा जिल्ह्यांपैकी राहत असाल आणि जर तुमच्या या नऊ बँकेमध्ये खाते असेल तर तुम्हाला हे पैसे जमा होणार आहे. तर आपण मित्रांनो बघा, तुम्ही आतापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो बघा, आता ज्या माझ्या शेतकरी बांधवांना पी एम किसानचा हे एकोणीसवा आणि नमो शेतकरीचा सहावा हप्ता मिळाला होता, त्यांना आता पी एम किसानचा विसावा हप्ता आणि नमोचा सातवा हप्ता हे देखील आता याच बारा जिल्ह्यांमध्ये हे मिळू लागलं आहे. बघा मित्रांनो, आता लगेच आपल्याला आपल्याला बँकेच्या खात्यात बघा, आपल्या बँकेच्या खात्यात हे चार हजार रुपये जमा झाले आहेत की नाही ते तपासा. बघा, कारण की आता अनेक शेतकऱ्यांना सकाळपासूनच बँक खात्यामध्ये चार हजार रुपये जमा झाल्याचे मेसेजसुद्धा येऊ लागलेले आहेत. बघा मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आलेला असेल. जर तुम्हाला सुद्धा आला नसेल तर काळजी करू नका, कारण की आता तुम्हाला लवकरच तुम्हाला आज आणि उद्या परवा बघा तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये हे जे तीन दिवसात तीन दिवसात तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो बघा, आता जर तुम्ही या बारा जिल्ह्यांमध्ये असाल तर तुम्हाला आता काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्हाला आता शंभर टक्के पैसे जमा होणार उद्या किंवा परवाच्या दिवशी. बघा मित्रांनो, आता तुम्हाला तीन दिवस हे पैसे जमा होणार आहे. बघा तुम्हाला आता ते बारा जिल्ह्याची यादीसुद्धा दाखवणार आहे, सांगणार आहे आणि नऊ बँका कोणत्या आहे हे सुद्धा सांगणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघायचं आहे. बघा आता नऊ बँका आणि त्यामागील सत्य आता तुम्ही विचार करत असाल की बघा कोणत्या त्या नऊ बँका आहेत बघा जिथे हे पैसे येत आहेत. मित्रांनो बघा, आता काही शेतकऱ्यांना सोसायटी बँका किंवा खासगी बँकामध्ये खाते उघडली आहेत, पण लक्षात ठेवा जे राज्य सरकारने आणि कृषी विभागाने स्पष्ट सांगितले आहे की आता सोसायटीच्या किंवा काही खासगी बँकामध्ये नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा पैसे जमा होणार नाहीत. बघा मित्रांनो, नीट ऐकाय ते काय सांगितलं आहे. बघा, खाजगी बँकामध्ये आणि नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचे पैसे जमा होणार नाहीत. बघा, खास जर तुम्ही सोसायटीच्या किंवा काही खाजगी बँका जर असेल तर तुम्हाला हे पैसे हे पैसे जमा होणार नाहीत. बघा आता अनेक झ बघा अनेक असे झाले आहेत की पी एम किसानचा एकोणीसवा आणि नमो शेतकरीचा हप्ता या बँकामध्ये जमा झाला नाहीत, बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. आणि बघा मित्रांनो, आणि आणि शेतकऱ्यांना वाटले की सरकारने त्यांच्यावर अन्याय केला आहे. बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना एकोणीसवा हप्ता मिळाला नाही, पण पण आता याच सरकारचा दोष नाही. बघा मित्रांनो, तर तुमच्या बँकेच्या एक खात्याची निवड महत्त्वाची आहे. बघा, जर तुम्ही या खात्यामध्ये तुमच्या या बँकेमध्ये खाते असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आणि तुम्ही म्हणताल की आम्हाला पैसे मिळाले नाही या, तर मित्रांनो तुमचे सुद्धा तुमची काही कारणे असतात या यामध्ये. बघा आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामुळे आता तुम्ही आपले बँक खाते कोणत्या बँकेत उघडले आहेत हे तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो बघा, आता मी तुम्हाला त्या नऊ बँकाची यादी सांगणार आहेत. बघा, जिथे सकाळपासून आपल्याला नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि पी एम किसान योजनेचा हे विसावा हप्ता म्हणजेच की आपल्याला चार हजार रुपये जमा होऊ लागले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, ही तुमच्यासाठी आता खूप मोठी आणि दिलासादायक बातमी आहे की पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते आता एकत्र म्हणजे की चार हजार रुपये तुमच्या बँक खात्यात येऊ लागले आहेत. तर बघा मित्रांनो, आता ती बँका कोणती आहे बघा. आता सर्वात अगोदर बघा तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. बघा, सर्वात अगोदर म्हणजे की महाराष्ट्र बँक आहे. जर तुमचे खाते महाराष्ट्र बँकेत असेल तर आता निश्चित राहा. बघा, तुमच्या जिल्हा निवडलेल्या बारा जिल्ह्यांमध्ये असेल तर आज, उद्या किंवा परवा या तीन दिवसात तुमच्या खात्यामध्ये हे पैसे नक्की जमा होतील. तर मित्रांनो बघा, चार हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला कधी येऊ शकतो. आता लगेच पाच मिनिटा मिनिटांनी, एका तासाने किंवा अगदी रात्री बारा वाजेपर्यंत ही बघा, कारण कृषी विभागाने रात्री बारा वाजेपर्यंत पैसे वाटपाचे काम सुरू ठेवण्याचे आदेश दिले आहेत. आता बघा, त्यानंतर बघा कोणती बँक आहे मित्रांनो, बघा नीट बघा. त्यानंतर आहे पोस्ट बँक. बघा पोस्ट बँक आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे की जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांची खाते पोस्ट बँकमध्ये आहेत आणि बघा त्यांनाही आता आ आजच हे चार हजार रुपये जमा होणार आहेत. बघा, बँक ऑफ इंडिया ही सरकारची बँकसुद्धा आपल्या शेतकऱ्यांसाठी पैसे वाटप करत आहेत. बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. इथे सकाळपासूनच चार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा मित्रांनो, आता ती बँका बघा मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. बघा ती लाईव्ह. आता त्यानंतर बघा H D F C bank. बघा, ही खाजगी बँक असली तरी शेतकऱ्यांसाठी पैसे जमा करत आहेत. बघा, त्यानंतर आहे I C I C I C bank. या बँकेतही नमो आणि पी एम किसान योजनेचे पैसे जमा होत आहेत. त्यानंतर बघा बँक ऑफ बडोदा. आता अनेक तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये या बँकेचे शाखा आहेत आणि तिथेही पैसे जमा होत आहेत. बघा, जिल्हा मध्यवर्ती बँक प्रत्येक जिल्ह्यातील ही महत्त्वाची बँक आहे. बघा, जिथे सकाळपासूनच दोन हजार रुपये शेतकरी आणि दोन हजार रुपये पी एम किसान असे एकूण चार हजार रुपये सकाळ सरकारकडून सोडले जात आहे. बघा मित्रांनो, या बँकेमध्ये या बँकेपैकी जरी तुमचे एका जरी बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला पैसे सकाळपासूनच जमा होत आहे. बघा, त्यानंतर तुमचा जिल्हा कोणत्या यादीत आहे. बघा, आता ते जिल्हा तुम्हाला सांगणार आहे. बघा, आताच तपासा. बघा मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आता आज कोणत्या बारा जिल्ह्यांना पैसे मिळणार आहेत आणि उद्या कोणाला आणि परवा कोणाला. घाबरू नका मित्रांनो, सरकारने आता याची याची दी यादी देखील आता जाहीर केली आहेत आणि ती या तीच तीच यादी मी तुम्हाला सांगणार आहेत. बघा, ही आपल्यासाठी खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, आता आजसाठी निवडलेले आजसाठी निवडलेले हे बारा जिल्हे आता इथे आज पैसे जमा होत आहेत. बघा, सर्वात पहिले अग अहमदनगर आहे, त्यानंतर अकोला आहे, अमरावती आहे, औरंगाबाद आहे, छत्रपती संभाजीनगर. बघा, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीड, भंडारा, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे. जर तुमचा या जिल्ह्यात यात असेल तर बघा अभिनंदन, आजच तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. बघा, बारा वाजेपर्यंत तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. बघा, आणि उद्यासाठी निवडलेले बारा जिल्हे बघा येथे उद्या पैसे जमा होणार आहे. बघा, ते उद्यासाठी कोणते बारा जिल्हे असणार आहे. बघा, जळगाव आहे, त्यानंतर जालना आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, मुंबई शहर आहे, मुंबई उपनगर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे. बघा मित्रांनो, त्यानंतर धा नाशिक आहे, धाराशिव आहे, उस्मानाबाद आहे, पालघर आहे. आता या यादीत देखील तुमचा जिल्हा असेल तर उद्या तुमच्या चेहऱ्यावर आता नाव नवा आनंद दिसणार दिसेल. बघा मित्रांनो, उद्यासाठी परवासाठी बघा आता परवासाठी कोणते जिल्हे असणार आहे. बघा, परवासाठी निवडलेले बारा जिल्हे येथे परवा बघा पैसे जमा होतील. बघा, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, ठाणे आहे, वर्धा आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे. जर तुमचा जिल्हा वरील दोन्ही यादीमध्ये नसेल तर आता निश्चित राहा आणि या शेवटच्या यादीत तुमचा नंबर शंभर टक्के असणार आहे. आणि मित्रांनो बघा, हे पैसे आता लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. बघा, अशाच महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्यासाठी आताच आपल्या या Tech sura चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्यावा, कारण की मित्रांनो आता तुम्हाला असे जेन्युइन तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.